तर मंडळी, काल आम्ही आलो होतो गोरेगावला रात्री आणि आज दिवसभर मला ब्लॉग करायची काही इच्छा नव्हती, त्याच्यामुळे मी आता ब्लॉग चालू करते आहे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज गोरेगावला आहे त्यामुळे काहीतरी स्पेशल बनतंच. पण मागच्या वेळेला मी वडापाव बनवलेले, त्यामुळे आज अनिकेत आणि मम्मी म्हणाली पुन्हा एकदा वडापाव माधुरी छान बनवते तर बनवा, म्हणून बघा वडापावची तयारी चालू आहे. मस्त चटणी पण बनवणार आहे आपण आणि वडे आणि बटाटा भजी.
बटाटा भजी पण बनते. ही काय वास घ्यायला थांबली की काय?
त्यांचे फोन त्यांचे फोन काढून घेतलेत ना, तर ते आता बघा आलेत आतमध्ये.
हा,
बॅडमिंटन खेळायला चल.
बॅडमिंटन खेळायला जायचंय आपल्याला. सो मला वाटतं जेवल्यानंतर जायला लागेल.
बॅडमिंटन असतं ते, Badminton
Badminton bad bad.
You are bad girl.
You are bad boy, bad काका. काका बॅड.
काही होईल तोंड चालूच आहे बघ.
काय खाल्लं? खाल्लं काहीतरी वाईट वाईट खाल्लं.
काहीतरी शेंगदाणा नाही तर का.
आता बट
वडे तळून झाल्यानंतर आता मस्त बटाटा भजी जातीये तेलात. वाह. तर मस्त बाहेर सर्वांना गरम गरमच मी खायला सांगितलेले आहे. सर्व बसले जेवायला. आज हेच आमचे जेवण आहे. शुभ्रा खायला बसले. शुभ्रा, कसं झालंय वडापाव?
छान छान.
तरी सुकी लाल चटणी आणि हिरवी गोड चटणी सुद्धा मी केलेली आहे.
बाहेर भेटतो तसा खा लावून लावून सगळं मीठ मिरची लावून खाऊया.
A few moments later.
तर बघा इकडे काय चाललंय ताई?
खरवस बनवतो.
खरवस. मम्मी साखर वाटून देते आणि सगळे बाकीचे गेले चालायला. ते बघा तिथून दिसते, तिथून मला बाहेर खिडकीतून गेले जस्ट. तर सगळे गेले चालायला, आम्ही नाही गेलो तिघी. मी जस्ट लादी पुसली. साखर साखर अशी ग्राइंड करून टाकायची बारीक करून आणि मस्त असं मिक्स करून मग ते ठेवायचं आहे स्टीमसाठी. मस्त खरवस कोणाकोणाला आवडतं सांगा लवकर.
The next morning.
केवढा मोठा लेग पीस आणला हिने, शिजेल का तो?
मी म्हटलं का
आज आहे चिकन. मस्त मम्मीच्या हातचं चिकन आहे आज. हे मम्मी किती किलो आहे
एक किलो
हे? एकच एकच किलो आणलास?
आणि ते पाव किलो ते
मी दीड किलो आण बोललेली.
दिलंच.
बघा मम्मी अशी बनवते चिकन. टोमॅटो टाकलेला आहे त्याच्यामध्ये, चिकन टाकलंय परतायला आणि आता मसाला टाकलाय घरगुती.
तिखट नको ना?
तिखटच कर छान, थोडासा लय नको. दुपारचं मस्त जेवून एक एक झोप घेऊन आता संध्याकाळी आम्ही आलेलो आहे सर्वजण गार्डनमध्ये वॉक करायला. पकडापकडी खेळतोय बघा इकडे. अनिकेत पकडापकडी खेळतोय. अनिकेत अनिकेत पप्पा खेळा. ए पप्पांना पण खेळायला घ्या.
नाही नाही, एक राऊंड मारली.
इशिका आता आउट आउट.
त्यानंतर घरी आल्यानंतर पप्पांनी बनवलेली आहे मस्त ओली भेळ. गावावरून भेळ आणली होती, त्याच्यामध्ये मस्त तिखा मिठा पाणी टाकून कांदा आणि कोथिंबीर घालून मस्त अशी ओली भेळ बनवलेली आहे. सर्वजण बसलेत खायला.
मम्मी, माझी मम्मी नुसता कांदा टाकते, कोथिंबीर टाकते आणि टोमॅटो टाकते, झाली भेळ.
ए, तुम्हाला कशी आवडत होती म्हणून.
ए, मम्मी पण चांगली बनवते हा. चला ये.
मग कशी एवढी सुद्धा राहते का टोपाला? खाऊन घेता ना सगळी.
हा, सगळा टोप संपवतात.
त्यातच घेते का खायला?
हम्म लाजवाब लाजवाब बाबा, एक नंबर झाले हा. मस्त आले.
हम्म.
कसे आले? मस्त.